हाय फ्रेंड्स, मी शिल्पा Designer diary या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. तर आज मी शॉर्ट डिझायनर पफ स्लीव्ज बनवणार आहे. बनवायला खूप सोपी आणि सुंदर आहे. चला तर मग आपण स्लीव्ज बनवूया. तर मी इथे ब्लाऊज पीसला कॉन्ट्रास्ट साडीचा कपडा घेतला आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक घेतला आहे. तर आपल्याला इथे सिम्पल स्लीव्ज कटिंग करून घ्यायची आहे. तर मला इथे चार इंचाची रेडी स्लीव्ज ठेवायची आहे, त्यामुळे मी एक इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून पाच इंच घेतली आहे. आणि स्लीव्ज कटिंगसाठी मोंढ्यामध्ये दोन इंच डाऊन घेतला आहे आणि मोंढा सात इंच ठेवून सव्वा एक इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवली आहे. आणि स्लीव्जची फिटिंग सहा इंचावर आहे, तर सव्वा एक इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवली आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सिम्पल स्लीव्ज कटिंग करून घ्यायची. तर मी इथे दोन्ही पण बाजूच्या एकदा स्लीव्ज कटिंग केल्या. तर स्लीव्ज डबल फोल्ड करून सेंटर स्लीव्जचं घेऊन सेंटरपासून दोन इंचावरती एक मार्क करायचा. खालती बरोबर आला नव्हता, त्यामुळे मी वर घेतला दोन इंचावर मार्क आणि वरून अडीच इंचावर एक मार्क करायचा आणि ते दोन्ही पण मार्क स्केलच्या साहाय्याने ड्रॉ करून घ्यायचे. आणि मी ते दोन्ही पण साईडला डार्क करून घेते, जेणेकरून शिलाई मारते वेळेस आपल्याला ते व्यवस्थित दिसेल. आता मी मेन फॅब्रिक घेतले. आता मेन फॅब्रिकवर अस्तर उलटा ठेवून समोरच्या बाजूला एक अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा पूर्ण कट करून घ्यायचा. व आपण जे मार्जिन टाकून घेतलं होतं त्या साईडला एकदम बरोबर ड्रॉ करून घेतलेल्या रेषेवर शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊन छोटाले कट्स द्यायचे, जेणेकरून आपण स्लीव्ज उलटतील तेव्हा व्यवस्थित शेप दिसेल. आता स्लीव्ज पलटून घ्यायची आणि हाताने थोडी थोडी प्रेस करायची, जेणेकरून शिलाई मारते वेळेस कपडा हलणार नाही. तर मी इथे शिलाई मारून घेते. दोन्ही पण साईडला शिलाई मारून घ्यायची, समोरच्या साईडला आणि पाठीमागच्या पण साईडला शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित कपडा बरोबर करून शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून अस्तर बाहेर येता कामा नये. आणि पूर्ण स्लीव्जला एकदा शिलाई मारून घेऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं. तर माझी इथं पूर्ण शिलाई मारून झाली. आता मी इथे एक्स्ट्राचा कपडा कट करून घेते.
पाहू शकता काय असा शेप आला आहे. आता साडीचा कपडा घ्यायचा. तर साडीच्या कपड्याची लांबी मी सा साडेसतरा इंच घेतली आहे आणि रुंदी पावणे सहा इंच घेतली आहे. तुमच्या मनानुसार तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे कपडा जास्त नव्हता त्यामुळे मी एवढा घेतला आहे. आता कपड्याचं सेंटर काढून त्याच्या प्लेट्स टाकून घ्यायच्या. तर मी अशा प्लेट टाकल्या आहेत आणि सेंटरच्या दुसऱ्या बाजूला उलट्या प्लेट्स टाकायच्या, जेणेकरून दोन्ही प्लेट्स समोरासमोर आल्या पाहिजे. अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे प्लेट्स टाकून घ्यायच्या आणि वरच्या साईडला पूर्ण प्लेट एकावर एक ठेवून पूर्ण प्लेट्स ठेवून घ्यायच्या आणि एक शिलाई मारून घ्यायची. सिल्कचा कपडा असल्यामुळे प्लेट्स व्यवस्थित येत नव्हत्या, हातातून कपडा निसटत होता. तर व्यवस्थित प्लेट्स मारून घ्यायच्या आणि पुन्हा समोरच्या पण साईडच्या प्लेट्स समोरासमोर येतील अशा टाकून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या ब्लाऊज स्लीवची डिझाईन व्यवस्थित ओळखून पडेल. तर माझ्या इथं पूर्ण प्लेट्स टाकून झाल्या आहेत. मी याला प्रेस करून घेतला आहे जेणेकरून व्यवस्थित प्लेट सेट होतील. तर आता स्लीव्जला आपण प्लेट्स अटॅच करून घेऊ. पिनअप करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून हलणार नाहीत शिलाई मारते वेळेस. स्लीव्हचा सेंटर आणि प्लेट्स टाकलेला सेंटर काढून नंतर पिनअप करून घ्यायचं. तर मी ते शिलाई मारून घेतली आहे. तर आपण एक्स्ट्राचा कपडा जेवढा कट केला तेवढा ठेवून घ्यायचा आणि त्या त्याच्यावर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आणि त्यावर एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपण कट कपडा कट केल्याच्या बाद त्या प्लेट्स निसटणार नाहीत. आणि प्लेट्सचा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. आता आपण स्लीव्जला लेस लावून घेऊ. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लेस लावू शकता. ही स्लीव्ज डिझाईन तुम्ही लाँग स्लीव्जसाठी पण बनवू शकता आणि शॉर्ट स्लीव्जसाठी पण बनवू शकता. आणि एक पुन्हा डबल स्टिच मारून घ्यायची जेणेकरून लेस कुठे उचकणार नाही किंवा व्यवस्थित दिसेल. तर मी ते अशा प्रकारे डबल स्टिच मारून घेतली आहे. तर तुम्ही पाहू शकता प्लेट्स किती छान आले आहेत ते. खूप कमी वेळात होणारी स्लीव्ज डिझाईन आहे. तर तुम्हाला स्लीव्ज डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, take care.